तर मित्रांनो, पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. त्याच्यामध्ये मित्रांनो ऊस, कापूस, मका, सोयाबीन, बाजरी आणि कांदा यासारखी जे पिकं असतात याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर हुमणी अळी चाल करत असताना आपल्याला दिसून येते. जर मित्रांनो वेळेवर हुमणी अळीला जर आपण जर कंट्रोल नाही केलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेताचा साठ ते सत्तर टक्क्यापर्यंतचा जो भाग आहे तो पूर्णपणे नुकसानग्रस्त करून टाकते. तर मित्रांनो आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हुमणी अळीवर शंभर टक्के नियंत्रण कसे मिळवता येईल यासाठी कोणकोणते इन्सेक्टिसाइड म्हणजेच कीटकनाशक आपण वापरू शकतो, शिवाय त्यांचा वापर शेतामध्ये कसा करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा शेणखतापासून मोठ्या प्रमाणावर होत असतो. त्यामध्ये ती कशी तयार झाली, तो कोणता प्रकारचा किडा आला आणि कसा आला ते बाकीचं नंतर बघू. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो जर हुमणी अळी जर आपल्या पिकामध्ये आली असेल तर यासाठी मी तुम्हाला दोन कीटकनाशक सांगणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्ही कुठल्याही एका कीटकनाशकाचा वापर करून तुमच्या शेतातील हुमणी अळीचा पूर्णपणे नायनाट करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो पहिलं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायर लेसेंटा. त्याचबरोबर मित्रांनो बायर लेसेंटा प्लस त्याच्यामध्ये डेसिस हंड्रेड ही जे दोन कीटकनाशक आहेत हे दोन कीटकनाशक तुम्हाला कॉम्बिनेशनच्या रूपमध्ये एकत्र मिसळून त्यांचा वापर तुम्हाला पिकामध्ये करायचा आहे. जर मित्रांनो याचा वापर जर तुम्ही एकत्र मिसळून कॉम्बिनेशनच्या रूपमध्ये जर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला तुमच्या शेतामध्ये हुमणी अळीवर दिसून येणार आहे. मित्रांनो शेतामध्ये या कीटकनाशकाचा वापर करत असताना बायर लेसेंटा प्लस डेसिस हंड्रेडचा वापर करत असताना मित्रांनो त्यामध्ये लेसेंटा शंभर ग्रॅम त्याचबरोबर डेसिस हंड्रेड पाचशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्याकरिता तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो हे दोनशे लिटर पाणी तयार केल्यानंतर तुम्ही पाटाच्या पाण्याने किंवा ड्रेचिंग करून म्हणजेच ड्रिपच्या माध्यमातून देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. मित्रांनो पाटाच्या पाण्याने याचा वापर केल्यानंतर देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो, त्याचबरोबर ड्रेचिंग करून सुद्धा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला याचा भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही याचा देखील वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायोस्टँड कंपनीचं स्टॉप. याचा देखील वापर तुम्ही आपल्या पिकामध्ये करून हुमणी अळीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवू शकतात. तर मित्रांनो स्टॉप या कीटकनाशकाचा जर आपण विचार केला तर या स्टॉप या कीटकनाशकामध्ये अल्फामेथ्रिन दहा पर्सेंट ई सी नावाचा कंटेंट आढळतो. मित्रांनो या स्टॉपचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यातून तुम्हाला चारशे ते पाचशे एम एल स्टॉप या कीटकनाशकाचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो या दोनशे लिटर पाण्याचा वापर तुम्ही पाट पाण्यातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून पिकाला तुम्ही देऊ शकतात. मित्रांनो पाट पाण्यातून देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला भेटेल, त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला भेटायला मदत होणार आहे.
त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याने जबरदस्त रिझल्ट देखील तुम्हाला बघायला मिळेल. ज्या ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे त्या शेतात जर याचा वापर केला, पाण्यातून जर याचा वापर केला म्हणजे पाण्यातून पाट पाण्यातून जर दिलं तर मित्रांनो अवघ्या तीस मिनिटातच पूर्ण हुमणी अळी मरून वरती आलेली तुम्हाला दिसणार आहे. पण मित्रांनो याचा वापर करत असताना तुम्ही जर पाट पाण्याने जर या स्टॉप या कीटकनाशकाचा जर वापर करत असाल तर त्या पाण्यामध्ये जास्त वेळ उभे राहू नका आणि मित्रांनो पाणी आडवे करून लगेचच बाजूला व्हा. त्याचबरोबर मित्रांनो औषध तयार करत असताना नाक तोंड व्यवस्थितपणे बांधा, जेणेकरून त्याची वाफ तुम्हाला बसणार नाही याची काळजी घ्या. जर मित्रांनो हे तुम्ही औषध जर पाटाने देत असाल, पाटाच्या पाणीने जर देत असाल तर तेच हात तोंडाला किंवा नाकाला लावू नका, कारण की मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर याचा जास्त प्रमाणावर साईड इफेक्ट होतो, त्यामुळे व्यवस्थित काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.